नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी झालेली आहे. गेले महिनाभर अनेक भक्तगण पायी चालत आज पंढरपुरामध्ये दाखल झालेले आहेत. पंढरपुरात आषाढी एकादशीचा सोहळा बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. महापूजा करून तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या सोहळ्यासाठी लाखो भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. वाखरी येथे गोल रिंगण संपल्यानंतर सर्व पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान झाल्या. पंढरपूरमध्ये भक्तांचा महापूर लोटला आहे. पंढरपुरात पंधरा ते वीस लाख भाविक आषाढी एकादशीच्या निमित्ताने दाखल झालेले आहेत. वारीमध्ये भाविकांनी प्रचंड मोठी अशी गर्दी केलेली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्वदूर मान्सूनचा चांगला पाऊस झाल्याने अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या आहेत. त्यामुळे पेरण्या झालेले शेतकरी या वारीमध्ये सहभागी झालेले दिसून येत आहेत. चांगला पाऊस झाल्याने शेतकरी देखील समाधानी झालेला आहे. भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मंदिर समितीनं यावर्षी दोन पत्रा शेड वाढवले आहेत. गोपाळपूर नजीक पदस्पर्श दर्शनाची रांग पोचली आहे. विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांना तब्बल अठरा ते वीस तास लागत आहेत. पदस्पर्श दर्शन रांगेतील भाविकांना मंदिर समितीच्या वतीने शुद्ध पिण्याचे पाणी, चहा तसेच विश्रांती कक्षाची सोय केली आहे. वारीमध्ये स्वच्छतेवरती अधिक भर देण्यात आलेला आहे. पंढरपूर नगरपालिका, आरोग्य विभाग, मंदिर समिती यांच्या वतीने अधिक कर्मचारी नेमून भाविकांची चांगली सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आषाढी एकादशी निमित्ताने पासष्ट एकर परिसर, चंद्रभागा वाळवंट, विप्रदत्त घाट, गोपाळपूर येथील दर्शन रांग गर्दीने फुलून गेलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन दिवस पंढरपुरात मुक्कामी आहेत. या दोन दिवसामध्ये अनेक प्रशासकीय कामाचे उद्घाटन होणार आहे. आषाढी एकादशीचा सोहळा यशस्वी करण्यासाठी पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी ठाण मानून आहेत व हा सोहळा यशस्वी करण्यासाठी ते या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.